इकडे भूमी आकाशला, पारितोष आणि अमोली या तिघांनाही आपापल्या परीने समजावून सांगत असते. ऐक ना आकाश, अरे मला एक कॉल आला होता आणि मला ज्या माणसाचा कॉल आला त्यामुळे त्यांनी मला सांगितलं की तू इकडे येऊन भेट आणि म्हणून मी इथे आले. यावरती अमोली म्हणते, कुठे आहे तो माणूस, सांग लवकर. यावरती भूमी इकडे आता सांगायला लागते, मला खरंच माहीत नाही आहे की तो माणूस कुठे आहे ते, मला या सगळ्यामध्ये इकडे आले तेव्हा फक्त बाळ दिसलं. यावरती अमोली म्हणते, हो किती खोटं बोलशील, आता तुझ्या खोट्यावरती आमचा विश्वास नाहीये. पारितोष म्हणतो, सांग मग तो माणूस कुठे आहे? यावरती भूमी म्हणते, मला नाही माहिती. यावरती अमोली सांगते, मग तुला त्याने काय मागितलं सांग, तू काय घेऊन बाळाला सोडवायला आलेली आहेस? यावरती भूमी म्हणते, तो मला म्हटला की तुम्ही इकडे या, फक्त एकट्या या, कुणाला सांगू नका, मग तुम्ही इकडे आल्यावरती आपण बोलाचाली करूया असं म्हटलं, म्हणून मी एकटीच इकडे आले. यावरती अमोली म्हणते, किती खोटं बोलशील, खोट्यावरती खोटं, खोट्यावरती खोटं, आता तुझ्या खोट्यावरती माझा विश्वास राहिलेलाच नाहीये. त्यावरती आता इकडे भूमी सांगते, हे बघ या नंबरवरून मला कॉल आला होता असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, एक काम करूया, आपण त्या नंबरला कॉल करून बघूया असं म्हणत मग आता इकडे लगेचच आकाश तो नंबर डायल करतो. पण कसं कुणास ठाऊक तर तो नंबर बंद लागणं, स्विच ऑफ होणं किंवा या सगळ्यामध्ये काही वेगळं येणं, बिझी येणं, त्यापेक्षा वेगळंच ऐकायला येतं ते म्हणजे हा नंबर व्हॅलिडच नाही आहे. आता व्हॅलिड नाही म्हटल्यावरती भूमी नाटक करते, ही गोष्ट उघड असते आणि त्यामुळे आता अमोली म्हणते, बघितलंस नंबर व्हॅलिड नाही आहे, म्हणजे किती किती खोटं बोलशील तू. यावरती भूमी सांगायला लागते, पारितोष ऐक ना, मी खरंच खोटं बोलत नाहीये, मी बाळाला वाचवण्यासाठी पुढचा मागचा कोणताही विचार न करता मी इकडे आलेली आहे असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता अमोली म्हणते, बाद झालं पारितोष, आता मला या बाईसोबत कोणतेही संबंध ठेवायचे नाहीयेत, आता हिचा आणि आपला संबंध संपला, ही जे दोन वेळेला आपल्या घरी यायची ते सुद्धा आता मला सहन होणार नाहीये, काहीही झालं तरी हिचा आणि माझा संबंध पूर्णपणे संपलेला आहे. पुन्हा हिने जर का आपल्या याच्यामध्ये येऊन ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न केला तर माझ्यासारखं वाईट कोणी नाही असं म्हणत अमोलीने या सगळ्यामध्ये आता भूमीला पूर्णपणे बायकॉट करायचं ठरवलं असतं. त्यावरती भूमी म्हणते, ऐक ना अमोली, असं करू नकोस. यावरती पारितोष म्हणतो, हे बघ आता बाळ सापडलंय ना आपलं, उगाचच या सगळ्यामध्ये टोकाचा निर्णय कशाला घेतेस. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते अमोली, ठीक आहे तुला टोकाचा निर्णय घ्यायचा नसेल पण या सगळ्यामध्ये माझा निर्णय झालेला आहे, कारण किती काही झालं ना तरीसुद्धा तुला निवड करायला लागेल, मी किंवा भूमी असं म्हणत अमोलीने आता पारितोषला खूप मोठ्या धर्मसंकटामध्ये टाकलेलं असतं आणि आता तिने पारितोषला एकाच ह्याच्यात विचारलं असतं की मी की भूमी, तू कुणाची साथ देणार आहेस आणि या सगळ्यामध्ये कुणाचं हे करणार आहेस ही गोष्ट मला सांग असं म्हणत अमोली हट्टाला पेटते आणि काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये निर्णय घे. आता मात्र पारितोषकडे काहीच पर्याय नसतो आणि त्यानंतर रागिणी लपून छपून हे सगळं पाहत असते.
रागिणी या सगळ्यामध्ये विचार करायला लागते, काय ग भूमी, तुला काय वाटलं मी गप्प बसेन का? एका दगडात दोन पक्षी मारलेले आहेत मी. या सगळ्यामध्ये तुला आता एकच गोष्ट मला सांगायची आहे, ती म्हणजे आता दोन पक्षी कसे मारलेत तर तू या सगळ्यामध्ये बाळापासून लांब राहशील आणि त्यानंतर तुझी मानसिक स्थिती खच्चीकरण होईल आणि त्यानंतर आकाश तुझ्यात बिझी होणार, बिझी झाल्यावरती आपोआपच माझ्याकडे कंपनीचं काम येणार. असं म्हणत रागिणीने, नालायक रागिणीने एका दगडात दोन पक्षी मारत बिचाऱ्या भूमीला त्रास दिलेला असतो. अमोली म्हणते, चल पारितोष, मी आत्ताच्या आत्ता इथून निघून चाललेली आहे आणि तू पण माझ्यासोबत चल. असं म्हटल्यावर ती पारितोष पुन्हा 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 आपल्या परीने समजवून सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण आता अमोली ऐकत नाही आणि ती निवड करायला सांगत असते, ती किंवा भूमी. आणि त्यानंतर मग आता इकडे पारितोषकडे पर्याय नसतो. त्यावरती आकाश म्हणतो, पारितोष तू जा, तू या सगळ्यामध्ये उगाचच तुमचं नातं खराब करू नको, मी बघतो भूमीला काय करायचं ते. असं म्हटल्यावरती आकाश आता पारितोषला जायला सांगतो. पारितोष आणि अमोली निघून गेल्यावरती मग आता भूमी सांगते, आकाश ऐक ना, का असं केलंस तू हे सगळं, का या सगळ्यामध्ये तू असं वागलास? यावरती आता इकडे आकाश म्हणतो, हे बघ, तुला काय वाटतं आपल्यामुळे त्या दोघांच्या मध्ये आता जर का या गोष्टी काही चुकीच्या घडल्या तर तर कसं चालेल, तू सांग बरं मला. त्या दोघांनी एकमेकांच्या सोबत आता एकत्र असणं गरजेचं नाही आहे का? असं म्हटल्यावरती मग आता इकडे निघताना भूमी पारितोषला एकदाच बोलते, पारितोष तुझा सुद्धा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? तुला सुद्धा अजूनही असंच वाटतंय का की मी या सगळ्यामध्ये बाळाला किडनॅप केलं? पण पारितोष काहीच उत्तर देत नाही आणि काहीच उत्तर देत नाही म्हणजेच त्याचा होकार असतो हे नक्कीच. मग पारितोष गेल्यावरती इकडे भूमी रडायला लागते, भूमी हमसाहुमशी रडायला लागते आणि या सगळ्यामध्ये भूमी ज्या वेळेला रडत असते त्यावेळेला तिला आता आकाश सावरत असतो. पण या सगळ्यामध्ये भूमी पूर्णपणे गलितगात्र झालेली असते, तिला आता समोर अंधार आणि काहीच कळत नसतं. बरं, हे सगळं चालू असताना रागिणी हे पाहत असते आणि विचार करते, बरं झालं बरं झालं या गोष्टी अशा घडल्यात ते, म्हणजे आता माझ्या हातामध्ये सत्ता येण्यापासून कुणीही थांबवू शकत नाही. इकडे भूमी घरी येते. भूमी घरी आल्यावरती मग आता तिला सांगायला लागते पोर इकडे मानसी, काय ग हे सगळं काय घडलं, मला भाऊजींनी सगळी गोष्ट सांगितली. यावरती भूमी आता पाणी पित असताना मानसी म्हणते, पण ताई मला तू एक गोष्ट सांग, तुला ज्या वेळेला त्या माणसाचा फोन आला त्यावेळेला तू आम्हाला कुणाला तरी या सगळ्यामध्ये बोलायला हवं होतंस ना, आम्हाला कुणाशी तरी बोलायचंस, आम्हाला कुणाला तरी घेऊन जायचंस, डायरेक्ट एकटी उठलीस आणि कशी निघून गेलीस? असं म्हणत मानसी प्रश्न विचारत असताना आकाश म्हणतो, मानसी जाऊ दे ना, आत्ता ही वेळ नाहीये आणि भूमीची मनस्थिती पण नाहीये की आपण तिला प्रश्नांचा भडीमार करून उगाचच या सगळ्यामध्ये त्रास द्यावा. भूमी बिचारी रडत असते रडत असते, तिला आता काय चाललंय आपल्यासोबत ते काही काही कळायला मार्गच नसतो आणि आता आकाश तिला समजवतो. पण मानसी म्हणते, भाऊजी जाऊ दे कसं, या सगळ्यामध्ये किती मोठा गोंधळ झाला तुम्हाला कळतंय का?
म्हणजे तुम्ही बघितलं ना तर आत्ता ज्या वेळेला ताई तिकडे गेली त्यावेळेला तिथे कुणीच नव्हतं. म्हणजे कसं बघायला गेलं तर तिकडे कोणीतरी माणूस असणं अपेक्षित होतं. आणि जर का या सगळ्यामध्ये त्याला आता खरंच बाळाला किडनॅप करून पैसे कमवायचे होते तर जर बाळाला किडनॅप केल्यावरती तो तसाच सोडून का गेला, मला सांगा बरं. असं म्हणत इकडे आता मानसी बरोबर बोलत असते. म्हणजे कुणाला तरी ताईला ट्रॅप करायचंय. आकाश म्हणतो हो, ही गोष्ट माझ्या लक्षात आलेली आहे, कोणीतरी मुद्दाम हे सगळं करून भूमीला ट्रॅप करण्याचा प्रयत्न करतोय. यावरती मानसी म्हणते तेच सांगण्याचा प्रयत्न करते भाऊजी मी, कुणीतरी भूमिताईला ट्रॅप करतोय आणि आपण त्या ट्रॅपचा एक भाग बनतोय, म्हणून मला असं वाटतं की यापुढे आपण अलर्ट राहायला पाहिजे. यावरती भूमीला काही सुचतच नसतं, तिला फक्त आणि फक्त बाळाचंच पडलेलं असतं. बाळ माझं रडत असेल, त्याला भूक लागली असेल, तिच्या डोक्यात हाच विचार असतात. पण मानसी आणि आता इकडे आकाश हे मात्र विचार करतात की हे कुणीतरी जाणून बुजून केलंय आणि मुद्दाम भूमीला त्रास देण्यासाठीच हा सगळा प्रयत्न करण्यात आलेला आहे. हे सगळं सगळं आता चालू असताना इकडे बाळाला घेऊन अमोली घरी येते. पण घरी आलेलं बाळ हे रडण्याचं काही थांबतच नसतं, बाळ रडतच असतं रडतच असतं आणि आता इकडे अमोली त्याला गप्प करत असते. पारितोष म्हणतो बाळाला भूक लागले, तुला कळतंय का, तू तुझ्या इगोपायी आता बाळाला दूध पण पायू देणार नाहीयेस का? मला काय वाटतं झाल्या गोल्या गोष्टी जाऊ दे, बाळ सापडले, तू भूमीला दूध पाजण्यासाठी बोलव. यावरती अमोली म्हणते परत तू मला तेच सांगतोयस, तुला काहीच वाटत नाहीये की या सगळ्यामध्ये आता भूमीच्या बाळाला मी या सगळ्यामध्ये भूमीकडे बाळाला देईन? नाही नाही, ती काय करायचा प्रयत्न करते, ती माझ्या बाळाला माझ्यापासून हिसकावून घेते आहे. यावरती तो सांगतो हे बघ तू ऐक तरी. यावरती अमोली सांगते ते काही नाहीये, मी माझ्या बाळासाठी दुसऱ्या बाईच्या दुधाची व्यवस्था केली. पारितोष म्हणतो काय, दुसऱ्या बाईचं दूध? अगं पण असं काय करतेस, या सगळ्यामध्ये आता दुसऱ्या बाईचं दूध देऊन ती ती माया देऊ शकणार आहे का? यावरती इकडे आता सांगायला लागतो, लगेच अमोली सांगायला लागते मला माया देण्यासाठी मी आहे, माया देण्यासाठी मला कुणी कुणी नको आहे असं म्हणत ती आता सांगते भूमीला पण दुधासाठी बोलत होतो, मायेसाठी नाही, आणि दूध दुसरं कोणीही देऊ शकतं असं म्हणत अमोली हट्टाला पेटलेली असते. आणि काहीही झालं तरी भूमीला या सगळ्यामध्ये मी आता हे करू देणारच नाहीये असा तिचा ठाम निश्चय असतो. इकडे आता पारितोष म्हणत असतो अगं ऐक ना, असं करू नको, कोणत्या तरी वेगळ्या बाईपेक्षा भूमी जे काही जीव लावते ना ते सगळं महत्त्वाचं आहे. पण अमोली ऐकायला तयार नसते, जीव लावण्यासाठी मी आहे, दूध पाजण्यासाठी दुसरी बाई येईल. इकडे तोपर्यंत भूमीला बाळाच्या रडण्याची चाहूल लागते, बाळाला भूक लागली असेल, आकाश मला जायला पाहिजे. आकाश म्हणतो झालं भूमी, पुन्हा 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 तू तेच करत बसणार आहेस का? सांगितलं ना मी तुला या सगळ्यामध्ये की आता तू कुठेही जायचं नाहीयेस म्हणून. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते भूमी हे बघ अमोलीने जरी मला सांगितलं असेल की येऊ नको तरी मी ऐकणार नाहीये, कारण काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता बाळाची पोट भरणं महत्त्वाचं आहे, बाळाला या सगळ्यामध्ये आता दूध मिळणं महत्त्वाचं आहे. म्हणून मला असं वाटतं मला लवकरात लवकर जायला पाहिजे. कोणी कितीही काही बोललं ना तरीसुद्धा बाळासाठी जे काही वाटेल ते मी करेल, कितीही अपमान सहन करेन. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो अगं प्रश्न अपमानाचा नाही आहे, तू तिकडे गेलीस ना तरी ती तुला भेटू देणार नाही आहे, प्रश्न हा आहे. असं म्हटल्यावरती मग आता भूमी सांगते नाही, काहीही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये आता ऐकणार नाही आहे, मला या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी बाळाला भेटून त्याला दूध पाजायलाच पाहिजे. आकाश चिडतो आणि म्हणतो तुला एकदा कळत नाहीये का, अजिबात जायचं नाहीये. आकाश तिला चिडून या सगळ्यामध्ये कुठेही जायचं नाही असं फायनली सांगतो आणि भूमी रडायला लागते. इकडे तोपर्यंत पारितोष समजवण्याचा प्रयत्न करत असतो आणि पारितोष सांगत असतो हे बघ अमोली, हा हट्टीपणा जर तू सोडला नाहीस ना तर या सगळ्यामध्ये आता बाळाच्या तब्येतीवरती परिणाम होईल, बाळाला या सगळ्यामध्ये बघा डॉक्टरकडे न्यायला लागेल आणि पुन्हा आत्तापर्यंत आपण तिला ज्या पद्धतीने रिकवर केलंय ना ते सगळं हे होईल. अमोली म्हणते काहीच होणार नाहीये, मुळातच बाळाची दुधाची गरज पूर्ण होत नाहीये ना, तर बाई आहे तू या सगळ्यामध्ये नको त्या गोष्टी बोलून त्या भूमीला डिफेंड करण्याचा प्रयत्न करू नकोस. एकदा दोनदा नाही, तिने अनेकदा माझ्यापासून बाळाला लांब केलंय. इकडे आता सांगत असते भूमी आकाश अरे ते बाळ आजारी पडेल, आजारी पडेल म्हटल्यावरती आकाश म्हणतो ती जबाबदारी पारितोष आणि अमोलीची आहे, त्यांचं बाळ आहे ना, ते त्याला डॉक्टरकडे नेतील, पण तू तिकडे जायचं नाही, काहीही झालं तरी जायचं नाही. आकाश हट्टाला पेटलेला असतो आणि भूमीला ऐक पाठवत नाही. इकडे आता अमोली हट्टाला पेटलेली असते आणि भूमीला येऊ देत नसते. त्यामुळे आता भूमीची खूप आता मरणयातना तिला होत असतात आणि तिला या सगळ्यामध्ये खूप खूप त्रास होत असतो. पण या सगळ्यामध्ये सुद्धा देव तिची परीक्षा घेत असतो, शेवट मात्र चांगला होणार असतो. इकडे हे सगळं चालू असताना मग आता आकाश तिला कन्सोल करतो आणि तिला या सगळ्यामध्ये शांत राहण्यासाठी सांगत असतो. बरं आता तोपर्यंत राजाकाका आणि आकाश हे दोघं जण जेवायला बसतात. त्यावेळेला राजाकाका म्हणतात काय रे आकाश, काय झालं, भूमी कशी आहे? त्यावरती आकाश म्हणतो राजाकाका भूमीनं या सगळ्यामध्ये खूपच धक्का घेतलेला आहे, भूमीला या सगळ्यामध्ये खूप त्रास होतोय, तिला ना म्हणजे ती जे वागतीये ना त्यामुळे तिचे तब्येत दिवसेंदिवस अधिक खराब होत चाललेली आहे. राजा काका म्हणतात हे बघ मला समजतंय तुझं दुःख, पण या सगळ्यामध्ये ना ऑफिसकडे जरासं दुर्लक्ष होतंय. यावरती मग आता सांगायला लागतो आकाश मला कळतंय राजा काका, पण या अवस्थेमध्ये भूमीला ठेवून मी नाही ना येऊ शकत. म्हणजे खरं सांगायचं तर भूमी या सगळ्यामधून बाहेर पडणं गरजेचं आहे, पण बाहेर पडायचं सोडा, ती उलट रिव्हर्समध्ये जात या सगळ्यामध्ये अडकून पडलेली आहे आणि आता या सगळ्यामधून बाहेर तिला काढण्याचं मला कोणतं कोणतं हे दिसत नाहीये. सतत आपल्या बाळाला भूक लागली असेल, बाळाला भूक लागली असेल, मला तिकडे जायला पाहिजे, मला तिकडे जायला पाहिजे असंच ती बोलत आहे. आता रागिणी लपून छपून हे सगळं ऐकत असते. हे सगळं रागिणीचाच प्लॅन असतो. मग आता राजाकाका म्हणतात, तुझं म्हणणं ठीक आहे, मला तुझं म्हणणं पटतंय, पण मी तुला एक गोष्ट सांगू का आकाश? अरे आपल्याकडे एक नवीन कंपनीचं कॉन्ट्रॅक्ट आलंय आणि मी आणि अथर्व आधीच्या कंपनीच्या कॉन्ट्रॅक्टची डील करण्यामध्ये आम्ही दोघंही बिझी आहोत. त्यामुळे काय होते माहिती आहे का, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करणं किंवा त्यांना वेळ देणं किंवा त्यांच्यासोबत डील करणं यासाठी आपल्याकडे न मॅन पॉवरच कमी झालेली आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की तू भूमीला तर सांभाळ, पण या सगळ्यामध्ये तुला आता थोडंफार तरी कंपनीकडे लक्ष देण्याची गरज आहे असं मला वाटतं. तू कंपनीकडे लक्ष दिलं नाहीस ना तर आपल्या हातातून नवीन नवीन क्लायंट जातील आणि पुन्हा नवीन क्लायंट आपल्याकडे मिळणं जरा कठीण आहे. त्यामुळे मला काय वाटतं, तू जरा कंपनीकडे लक्ष दे ना. यावरती आकाश म्हणतो, राजा काका तुझं म्हणणं मला पटतंय, कंपनी तितकीच महत्त्वाची आहे, पण त्याचबरोबर भूमीसाठी हे करणं ते सुद्धा महत्त्वाचं आहे ना, भूमीकडे लक्ष देणं. यावरती राजा काका म्हणतात, हो बाळा, पण तरीसुद्धा तू विचार कर, अथर्व आणि मी जुन्या प्रोजेक्टमध्ये बिझी असल्यामुळे नाही लक्ष देऊ शकत. रागिणी हे सगळं ऐकते, ऐकते कसलं, हा रागिणीचा प्लॅन असतो आणि त्यामुळे त्यामुळे ह्या सगळ्यामध्ये आता रागिणी बरोबर त्याच वेळेला एंट्री करते. चला चला कामाच्या गोष्टी खूप झाल्या, चला चला जेवण करून घ्या अशी ॲक्टिंग करत आता ती आकाशच्या समोर येते. मग आकाश आत्याकडे पाहतो आणि आत्या आत्या मला तुझी मदत हवी आहे. रागिणी म्हणते, मदत ना, बोल बोल, काय मदत हवे? भूमीला जेवण नेऊन देऊ का? की या सगळ्यामध्ये मी काय करते माहिती आहे का, मानसीला बोलवते, मानसी कदाचित भूमीच्या इथे आहे आणि ती भूमीला या सगळ्यामध्ये जेवण देईल. असं म्हटल्यावर ती आता इकडे आकाश म्हणतो, आत्या तू हे घर स्वयंपाक या सगळ्यातून जरा बाहेर ये ना. रागिणी म्हणते, आणि काय करू? त्यावरती आकाश म्हणतो, हे बघ मला तुझी ऑफिसमध्ये गरज आहे, मला या सगळ्यामध्ये ना तू ऑफिसमध्ये आहेस, नवीन एका कॉन्ट्रॅक्टचं डील साईन झालंय, पण तू इथली घरातली कामं करत बसतेस, मला तू ऑफिसमध्ये हवेस. यावरती रागिणी म्हणते, नाही हा आकाश, मला ह्या गोष्टी जमणार नाही, तू उगाच नको त्या गोष्टीमध्ये मला खेचू नको, मी जे काही हे करते ना ते बरोबर आहे. यावरती आता इकडे राजा काका म्हणतात की या सगळ्यामध्ये आता बरोबर बोलतीये ती, मला नाही वाटत की तिला घर सांभाळण्यापासून सुट्टी द्यायला पाहिजे. यावरती आता इकडे सांगायला लागतात राजा काका की या सगळ्यामध्ये ना घराकडे पण लक्ष देण्यासाठी भक्कम कुणीतरी हवे ना. यावरती आकाश म्हणतो, हे बघ आजी घरामध्ये असते, त्यामुळे आत्यानी घराकडे राहायला पाहिजे असं काही नाही आहे. मला असं वाटतं की माझी मला आत्ता गरज तुझी ना ऑफिसमध्ये आहे, त्यामुळे तू ऑफिसमध्ये ये. यावरती आता इकडे रागिणी सांगायला लागते नाटक करत की हे बघ आकाश, तुला काहीही झालं ना तरी दुसरी कोणतीही मी मदत करीन, पण ही मदत ही मदत तू माझ्याकडून मागू नको, माझ्याच्याने होईल असं मला वाटत नाही. त्यावरती आकाश म्हणतो, असं काय करतेस तू, अगं या सगळ्यामध्ये तुझ्याशिवाय दुसरं चांगलं कंपनी कुणीही सांभाळू शकत नाही. त्यामुळे मला काय वाटतं की तू या सगळ्यामध्ये ना तू प्रॉपर उभी राहून या कंपनीकडे पाठ न फिरवता तू या कंपनीला आता आपलंसं म्हण आणि पुन्हा एकदा तू या कंपनीमध्ये एंट्री कर. असं म्हटल्यावरती रागिणी म्हणते, हे बघ आकाश, तू जे काही बोलतोयस ना त्या गोष्टी मला अजिबात पटत नाही आहेत, मुळातच या गोष्टी मी नाही करणार. आकाश म्हणतो, असं काय करतेस, अगं भूमीसाठी तरी हो म्हण ना, म्हणजे तुला जर का वाटत असेल की या सगळ्यामध्ये आता आमचं कंपनीचं आपलं नुकसान होऊ नये, आपल्या कंपनीला कोणता दगाफटका होऊ नये आणि घरातसुद्धा सगळं व्यवस्थित राहावं, जेणेकरून मला भूमीकडे लक्ष देता येईल. तू जर का कंपनीकडे लक्ष दिलंस तर कदाचित मला भूमीकडे जास्त वेळ लक्ष देता येईल. प्लीज माझ्यासाठी हे करू नकोस, तू तू माझ्यासाठी नाही तर भूमीसाठी हे कर ना. यावरती रागिणी नाटक करत बोलायला लागते, आकाश मी भूमीसाठी तर करत नाहीये, म्हणजे मी भूमीला काय वाटेल हाच विचार करून तर करत नाहीये, तिला मुळातच अजूनपर्यंत माझ्यावरती विश्वास नाहीये आणि त्यामुळे तिला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये मी आता हे सगळं हडप करण्याचा प्रयत्न करणार, कारण तसे तिने माझ्यावरती आरोप पण केले आणि म्हणून तिला संशय देऊन तिला परत आणखी मला त्रास द्यायचा नाहीये म्हणून मी हे करत नाहीये. आकाश म्हणतो, हे बघ आत्या, तू काहीही लॉजिक देऊन मला या सगळ्यामध्ये सांगू नकोस, तुला हे करायचं आहे म्हणजे करायचं आहे, तू आता ऑफिसमध्ये यायचं म्हणजे यायचं. रागिणी म्हणते, हे बघ मी तुला कोणत्याही प्रकारचा शब्द वगैरे काही देत नाहीये. यावरती आकाश म्हणतो, मी तुला घाईघाईत शब्द मागत पण नाहीये, तू एक काम कर ना, तू तुझा वेळ घे, तुझा वेळ घे आणि मग तू मला सांग की नक्की तुझ्या मनात काय चाललंय ते, मी तोपर्यंत थांबायला तयार आहे, तू दोन दिवसाचा वेळ घे. रागिणी म्हणते, ठीक आहे, पण तरीसुद्धा मला हे काही पटत नाहीये. रागिणीला सगळं पटत असतं, तेच नाटक असतं, पण पत्रा या सगळ्यामध्ये आता आपल्याला कसं पटत नाही किंवा आपण कसे सोजवळ हे दाखवण्याचा प्रयत्न असतो. बरं, आता हे सगळं चालू असताना इकडे भूमी रात्रीच्या वेळेला बाळा रडताचा आवाज येतो आणि ताबडतोब ती आता बाळाला भेटायला जाते. आकाश चिडतो, भूमी काय चाललंय तुझं, तुला सांगितलं ना की या सगळ्यामध्ये पुन्हा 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 तेच करायचंय तुला, म्हणजे तुझ्या या अशा वागण्यामुळे पारितोष आणि अमोली यांच्यामध्ये दुरावा आलेला चालणार आहे का? अमोलीने काय सांगितलं तुला माहिती आहे ना पारितोषला की काहीही झालं तरी भूमी आणि माझ्यामध्ये चॉईस कर, मग तू अशी तिकडे गेलीस आणि दोघांचं नातं तुटलं तर तू आता ठरव काय करायचं ते. म्हणजे तुला या सगळ्यामध्ये आता बाळाला दूध पाजणं महत्त्वाचं आहे की या सगळ्यामध्ये तुला आता त्या दोघांचं नातं टिकवणं महत्त्वाचं आहे. तरीसुद्धा भूमी आकाशचं काहीच ऐकत नाही, तिच्या आईची पावलं एका आता बाळाच्या दिशेने धावतच चाललेली असतात. काहीही झालं तरी बाळाला भेटून त्याला दूध पाजणं हा एकमेव तिचा मोटिव्ह असतो आणि काहीही झालं तरी बाळापर्यंत पोहोचण्यासाठी ती निघते. बरं, आता इथून खरा ट्विस्ट सुरू होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी रागिणी निघालेली असते तिच्या कामानिमित्त बाहेर, तर आता दा तिच्या गाडीच्या बाहेर भूमी आलेली असते. भूमी गाडीच्या बाहेर येऊन आडवी पडते आणि रागिणी म्हणते, काय आहे हे सगळं, मला अड अडवण्याचा हा कोणता प्रयत्न? असं म्हटल्यावरती आता ही भूमी बाकी सगळं तोंडबिंड झाकते आणि तिच्या हातामध्ये एक मोबाईल असतो. तो मोबाईल रागिणीला दाखवते. मोबाईल पाहिल्यावरती रागिणी इतकी तणतणते, त्याच्यामध्ये स्वतः खाली पडल्यानंतर अभिजीत जिवंत असतो. ज्या वेळेला अभिजीत खाली पडतो त्यावेळेला अभिजीतला या सगळ्यामध्ये आता जिवंत असतो, खाली पडला त्याचा मृत्यू झालेलाच नसतो. पण ज्या वेळेला तो खाली पडतो त्यावेळेला रागिणी तिकडे पोहोचलेली आहे आणि रागिणीने स्वतःच आपल्या मुलाला मारले. आता हा व्हिडिओ ज्या वेळेला रागिणीच्या समोर येतो मग मात्र आता रागिणी हादरते. पूर्णपणे आता मालिका टर्न आउट झालेली आहे. ज्या गोष्टीमुळे रागिणी सिंपती घेत होती, ज्या गोष्टीमुळे आकाश तिला सिंपती देत होता, तीच गोष्ट नाहीये तर रागिणीनेच अभिजितला मारून आता आकाशला अडकवलंय आणि ज्या गोष्टीमुळे पौर्णिमा तिला सपोर्ट करते तीच गोष्ट संपणार असते आणि रागिणी रस्त्यावरती येणार. आता मालिका कशी टर्न आउट झाले, हे सगळं सत्य समोर कसं येणार, भूमीला व्हिडिओ कसा सापडला, हे सगळं पाहणं फारच रंजक ठरणार.